हं. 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 ओफ्फो! हे काय झालं? आजही हे खूप पिऊन आले का?
हो मॅडम, जरा तुम्ही हात द्या ना.
हां.
जरा सांभाळून.
मी चालू शकतो. हे कुठे आणलं?
आरामात, आरामात.
अरे
हां.
हं. हां.
हं.
खूप खूप धन्यवाद. पण मला हे सांगा, तुम्ही कोण आहात?
माझं नाव किरण आहे. मी पण साहेबांसोबतच काम करतो. आज ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांसाठी बारमध्ये पार्टी होती मॅडम आणि त्या पार्टीमध्ये साहेबांनी काही जास्तच प्यायली मॅडम, म्हणून मी यांना घेऊन आलो मॅडम. असं आहे का?
अच्छा, असं आहे.
धन्यवाद आहे.
धन्यवाद.
ठीक आहे मॅडम, मी येतो.
हं.
ठीक आहे मॅडम, साहेबांची काळजी घ्या.
मी काळजी घेईल. हे असेच आहेत. जेव्हाही ऑफिसमधनं येतात, पूर्ण नशेतच येतात घरी.
असं आहे का?
अच्छा, तुम्ही पार्टीत नाही प्यायलात?
नाही, मला प्यायची सवय नाही आहे. जर कोणी मित्र पित असतील तर त्यांच्याजवळ बसून स्नॅक्स वगैरे खाऊन त्यांना कंपनी देतो.
असं आहे. ठीक आहे. थोडा वेळ वाट बघा. तुमच्यासाठी कॉफी किंवा चहा घेऊन येते मी.
नाही नाही, राहू द्या ना.
हं?
कार मी बाहेरच पार्क केलेली आहे आणि लगेच मला जायचं आहे.
ओफो! पहिल्यांदा तुम्ही माझ्या घरी आला. जर मी पाहुणचार नाही केला तर चांगलं नाही वाटणार.
ओके मॅडम, पुढच्या वेळी येईल तर नक्की काहीतरी खाऊनच जाईल. पुढच्या वेळी येईल तर फक्त चहा पिऊनच नाही तर जेवण करून जाईल आनंदात ते. ठीक आहे.
हं, ठीक आहे.
अच्छा, येतो मॅडम.
हं. हं. यांच्यामुळे माझी इज्जत चालली गेली. हं. वरतून खर्राटे घेतात आहे. ओफो! हं.
ठीक आहे, मी येतो आता.
ठीक आहे. आत्ता तुम्ही तयार होऊन ऑफिसला चाललेत आणि परत येताना खूप पिऊन मित्राच्या मदतीने घरी येतात. हे सगळं तुम्हाला चांगलं वाटतं का? अहो, कमीत कमी आज तर न पिता या.
ठीक आहे, तू इतकी म्हणतेस आहेस तर आज मी न पिताच येईन. आता खुश आहेस ना? येतो मी.
हं. तुमच्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवेल? हे पहिल्यांदा नाहीये. रोज न प्यायची शपथ घेऊन संध्याकाळी येताना पिऊनच येता ना? बरोबर ना? हं.
अगं काय आहे, माझ्यावर विश्वास नाही आहे का? तुझी शपथ, आज मी नाही पिणार, खरं बोलतोय.
हं. हं. ठीक आहे. बघते मी आता.
Okay, bye.
हं. हं. हॅलो, बोल गं निशा, कशी आहेस?
हो, मी ठीक आहे लक्ष्मी. तू कशी आहेस?
हं, फक्त जगते आता. बोल काय झालं?
काय झालंय तुला? असे दुःखी का वाटतेस तू?
हं.
ते सगळं सोड. काल रात्री मी तुला 2-3 वेळा कॉल केला. फोन पूर्ण वाजला आणि मग कट झाला. तू फोन का नाही उचलला? सायलेंट होता का?
काय म्हणतेस? किती वाजता फोन केला तू मला?
मला वाटतं संध्याकाळी 7-7:30 वाजता.
असं आहे का? त्याच वेळ माझा नवरा दारू पिऊन कुठेतरी पडला होता म्हणून त्याचा मित्र त्याला घरी घेऊन आला. त्यांना पलंगावर झोपवायला सुद्धा मला खूप मेहनत घ्यावी लागली. या सगळ्या ह्याच्यात मला फोन बघायचा वेळच नाही मिळाला. माझ्या नवऱ्याने मला एवढं टेन्शन दिलं की मी खूप वैतागली. सॉरी यार, तुझा फोन नाही उचलला.
अरे देवा, असं झालं का? तुझा नवरा रोज रोज पिऊन येतो का घरी?
काय सांगू, तो पिऊन इतका नशेत असतो की तो काय करतोय त्यालाच कळत नाही. या माणसामुळे माझं आयुष्य बर्बाद झालं. काय करू काही समजत नाहीये.
काळजी नको करू, सगळं ठीक होईल.
ते सगळं सोड, तू मला का फोन केलास?
आपली सीता आहे ना, तिचं उद्या डोहाळे जेवण आहे. मला वाटत होतं की तू पण माझ्यासोबत यावं म्हणून मी तुला फोन केला. दोघं सोबत जाऊ ना.
अरे यार, इथली परिस्थिती तुला माहिती आहे ना? उद्या या घरात काय होईल हे तर देवच सांगू शकेल. जर मी येऊ नाही शकली तर तुला मी फोन करून सांगून देईल. ठीक आहे?
अगं असं सगळं का बोलतेस?
मी काय बोलू? या माणसामुळे माझं आयुष्य बर्बाद झालंय. शांतताच नाहीये माझ्या आयुष्यात.
Don't वरी, सगळं नक्कीच लवकर बरं होईल. तुला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. काहीही झालं तरी मला फोन करून सांग.
बरं ठीक आहे, मग मी कॉल करते.
बाय.
बाय. हं. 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 हं.
खूप छान. आजही पिऊन आलात का?
बघा, तुम्ही जरा मदत करा ना. यांना जरा आत घेऊन जायचंय.
हं. हं.
सांभाळून, सांभाळून.
अरे
हं. हं.
साहेब, तुमचंच घर आहे.
सांभाळून. हं.
हे घ्या मॅम.
हं. हं.
हं, हं.
मी शुद्धीत आहे.
यांच्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतो. खूप धन्यवाद. जर तुम्ही नसता तर हा गटारात पडला असता.
अरे काही हरकत नाही मॅम. Thanks का बरं म्हणताय तुम्ही?
आजही तुमच्या ऑफिसमध्ये पार्टी होती का?
नाहीतर आमच्या दोन कलीग काम संपताच बारच्या दिशेने गेलेत आणि साहेबही त्यांच्या मागे मागे गेलेत. असं वाटतंय साहेबांनी खूप जास्त दारू प्यायली आहे.
हं?
लगेच त्या दोघांनी मला फोन करून सांगितलं आणि साहेबांना तिकडे सोडून यायची इच्छा झाली नाही म्हणून मी घेऊन आलो साहेबांना.
जर मित्र हवा तर तुमच्यासारखा. धन्यवाद.
It's all right ma'am. माझं डोकं जरा दुखतंय, मला जरा तुम्ही चहा करून द्याल का मॅम?
हं. हं. हे घ्या.
Thanks.
हं.
चहा तसा खूप सुंदर आहे.
Thank you.
तुमच्या नवऱ्याला रोज असं नशेत धुंद होऊन येताना पण वाईट वाटत नाही का?
दुःख तर होतं, पण मी काय करू काही समजत नाहीये मला.
नशेपासून मुक्ती मिळवण्यासाठी भरपूर हॉस्पिटल्स आहेत इथे. जर आपण साहेबांना तिकडे घेऊन त्यांचा उपचार केला तर त्यांची या वाईट सवयीपासून नक्कीच सुटकासुद्धा होईल.
खरं सांगताय?
तुम्हाला काही हरकत नसेल तर मला सांगा, मी माझ्या ओळखीच्या हॉस्पिटलमध्ये बोलतो. त्यांचा उपचार झाल्यानंतर या सवयी सुटतील त्यांच्या.
बरं आहे ना, जर तुम्ही म्हणताय तर मी त्यांना घेऊन यायला तयार आहे.
ठीक आहे, साहेबांशी बोलून तुम्ही मला सांगा. येतो मी.
हं. हं. यांच्या मते जर यांनी दारू पिणं सोडलं तर माझं आयुष्य आनंदी होऊन जाईल. बोलून बघते.
ए, तू कुठे गेली?
हं?
आ? अरे ये ना इथे.
ओहो! येतेय ना.
अरे ये ना, ये.
ओफो! ओफो! का ओरडताय? काय हवंय तुम्हाला?
अगं AC on कर ना, मला खूप गरमी होते, गरमी होते.
ओफो! हे परमेश्वरा, जरा तोंड बंद करून झोपा ना. छी! हं.
हं.
ऐका, अहो उठा ना.
हं. हं.
चहा आणलाय, उठा ना.
सकाळ झाली का?
हं.
आण.
हं.
Thank you.
हं.
हं.
हं. अहो ऐका, कुठे चाललाय?
फ्रेंडसोबत खेळायला चाललोय.
हे काय म्हणताय? आज रविवार आहे ना? 10 वाजायला आलेत. पहिले मार्केटमधनं चिकन आणा, मग जा.
ऐक ना, तू सकाळी सकाळी मला ग्राउंडमध्ये बोलवत होते ते. मी थकलो होतो म्हणून जरा जास्तच झोपलो, म्हणून लेट उठलो.
हं.
मी आत्ताच जाऊन येतो ना.
बघा, आज दुपारी मी बिर्याणी बनवतेय. जर चिकन आणलं तरच मी बिर्याणी बनवू शकेल. पटापट जाऊन चिकन घेऊन या.
ठीक आहे, आधी जाऊन चिकन आणतो आणि नंतर क्रिकेट खेळायला जातो. ठीक आहे.
ठीक आहे. लवकर या हां.
तू दार लाव, मी चिकन आणतो.
हं. हं.